नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या जानेवारी दोन हजार सव्वीस कन्या राशीच्या मासिक राशीफलात. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कन्या राशीसाठी या महिन्यातील ग्रहांचे परिणाम, करिअर, व्यवसाय, आर्थिक स्थिती, नातेसंबंध, प्रेम, आरोग्य, विद्यार्थ्यांसाठी कसं असेल, तसंच तुमच्यासाठी शुभ रंग, अंक, दिशा कुठली आणि ग्रह उपाय. आता आपण जाणून घेऊया कन्या राशीसाठी ग्रहस्थिती कशी असेल. गुरु आपल्या नोकरी व्यवसाय भावात आहे, नवीन संधी आणि आर्थिक लाभ घेऊन येतात. शनी आठव्या भावात स्थिर राहील, जुन्या प्रोजेक्ट नवीन कर्ज ऋण संदर्भात देईल. मंगळ कामावर फोकस करण्यासाठी ऊर्जा उत्पन्न करेल, परंतु तो मानसिक त्रास सुद्धा देण्याची शक्यता आहे. आता आपण जाणून घेतोय तुमच्या करिअर किंवा व्यवसायाबाबत. पहिल्या आठवड्यात जुन्या प्रोजेक्टचे समाधान मिळेल. दहा ते अठरा तारखेपर्यंत नवीन जबाबदाऱ्या, टीम लिडरशिप किंवा प्रमोशनची शक्यता. व्यवसाय करणाऱ्यांसाठी ऑनलाईन मार्केटिंग, कन्सल्टिंग हे जरी उपलब्ध असेल तरीही सुद्धा चढ उतार या महिन्यामध्ये दिसून येतो आहे. आता आपण जाणून घेतोय तुमच्या आर्थिक स्थितीबाबत. जानेवारीत काही अनपेक्षित इन्कम मिळेल, विशेषतः संपत्ती, वाहन, सोन्यात तुम्ही गुंतवणूक करू शकता. महिन्याच्या शेवटी खर्चावर नियंत्रण करणे गरजेचं, कारण महिन्याच्या अखेरीस ताण पैशाच्या संदर्भात जाणून येऊ शकतो. जोडीदाराचा सपोर्ट चांगला. महिन्याच्या पंधरा ते बावीस तारखेपर्यंत कौटुंबिक वाद होण्याचे चान्सेस आहेत. सिंगल लोकांसाठी हा महिना लाभकारक ठरू शकतो, फक्त मिसअंडरस्टँडिंग टाळायची आहे. आता आपण जाणून घेऊया तुमच्याबाबत आरोग्य काय सांगतंय. या महिन्यामध्ये तुम्हाला ऍसिडिटीचा त्रास होऊ शकतो, डोकेदुखीचा त्रास होऊ शकतो, म्हणून याकडे दुर्लक्ष करू नका. आता आपण जाणून घेऊया विद्यार्थ्यांसाठी चौदा ते बावीस तारखेपर्यंत अभ्यासावर फोकस चांगला असणे गरजेचं. स्पर्धा परीक्षा, इंटर्नशिप किंवा इंटरव्ह्यू साठी चांगले निकाल या महिन्यात दिसून येऊ शकतात. आता आपण जाणून घेऊया तुमच्यासाठी शुभ रंग, शुभ अंक आणि शुभ दिशा. लकी कलर जो आहे तुमच्यासाठी तो आहे हिरवा किंवा पांढरा. लकी नंबर जो आहे तो पाच किंवा आठ आहे आणि लकी दिशा जी आहे ती उत्तर पूर्व म्हणजेच ईशान्य दिशा तुमच्यासाठी लकी असणार आहे. आता आपण जाणून घेऊया तुमच्यासाठी उपाय. बुधवारी हिरव्या मुगडाळीचे दान तुम्हाला करायचे आहे आणि तुम्हाला कुठल्याही मंदिरामध्ये यथाशक्ती असं दान करायचं आहे. दररोज ओम बुधाय नमः या मंत्राचा कमीत कमी एक माळ तरी जप करायचा आहे. गायीचं दर्शन घ्यायचं आहे आणि गायीला गूळ आणि चपाती खायला द्यायची आहे. ही संपूर्ण माहिती होती कन्या राशीबाबत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर तुम्हाला तुमची राशी माहिती असेल तर कमेंटमध्ये तुमची राशी सांगा, अथवा माहिती नसल्यास तुम्ही date of birth, time of birth, place of birth आम्हाला सांगू शकता. आम्ही मोफत तुम्हाला तुमची राशी कळवू. श्री स्वामी समर्थ.